ही घटना अत्यंत अकल्पनीय आहे या घटनेच्या आधारे ज्या पद्धतीने माध्यमांमधून माहिती येते त्या माध्यमांच्या माहित माहितीच्या आधारे महानगरपालिकेच्या गिरणा पंपिंग दातो दापोरा पंपिंग आणि जलशुद्धीकरण केंद्राच्या अशा एकंदरीत तत्सम मालमत्तांचं जवळपास कोट्यवधी रुपयांची मालमत्ता ही चोरीला गेल्याचं आढळलं आहे मी सर्वप्रथम माध्यमांचं पोलीस यंत्रणेचं अभिनंदन करतो की त्यांनी या भंगार चोरीला सगळ्या जळगावकरांच्या समोर आणलेला आहे जळगाव महानगरपालिकेच्या आणि पर्यायानं सहा लाख जळगावकरांच्या मालकीचं कबाळाच्या आड लपून जे गव्हाळ लवाडांनी कमवलं आहे त्याला माध्यमांनी आणि पोलीस प्रशासनाने जनतेच्या समोर आणलेलं आहे एकंदरीत लोकप्रतिनिधी हे जनतेच्या हिताचे रक्षण करते असतात परंतु ज्यावेळी तेच लोकप्रतिनिधी जेव्हा जनतेच्या हिताचे भक्षण करते होतात त्याचं अतिशय मूर्तिमंत उदाहरण हे आहे ही जर घटना सगळ्यांनी ऐकली तर सहा सहाला जळगावकर अत्यंत धक्कादायक माहितीने अत्यंत सुन्न झालेले आहेत हा जो प्रकार आहे ही जी घटना आहे ही धक्कादायक आहे निंदनीय आहे निषेधारी आहे तितकीच लज्जास्पद आहे आणि लाजिरवाणी आहे उपमहापौरांचे माजी महापौर तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेच्या महा जळगाव महानगरच्या उमेदवार यांचे पती व जळगाव शहराचे माजी उपमहापौर जळगाव शहराचे माजी विरोधी पक्षनेते सुनील सुपडू महाजन हे या कोट्यावधी रुपयांच्या भंगार चोरीचे सूत्रधार असल्याची माहिती माध्यमांमधून आलेली आहे आणि पोलिस यंत्रणेने ती उघड केलेली आहे आमची अशी मागणी आहे की या भंगार चोरांमुळे आणि विशेष करून विरोधी माजी विरोधी पक्ष नेत्यासारख्या लोकप्रतिनिधीने जे हे काम केलेलं आहे हे सहा लाख जळगावकरांची मान खाली घालणारं आहे जळगावच्या इतिहासातील संपूर्ण लोकप्रतिनिधींच्या कारकिर्दीवर कलंक लावणारी ही घटना आहे आणि म्हणून आमची पोलीस प्रशासनाकडे ही मागणी आहे जर सूत्रधार माझी महा माजी, मा, माजी उपमहापौर सुनील महाजन हे असतील तर त्यांचे फरार आहेत त्यांना तातडीने पोलीस यंत्रणेने अटक केली पाहिजे महानगरपालिका प्रशासनाकडे देखील आमची मागणी आहे की हा जो भ्रष्टाचार किंवा ही जी चोरी उघड झालेली आहे कोट्यवधी रुपयांची ही चोरी हिमलगाचा हिमनगाचा दृश्य भाग आहे असं आम्हाला वाटतं म्हणजे याच्या कैकपटीनं जास्त मोठी चोरी आणि कैकपटीने जास्त मोठा अपहार आणि भ्रष्टाचार महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या मालमत्तेचा झाला असण्याची दाट शक्यता आहे आणि ही संपूर्ण चोरी जी आहे किती रुपयांची मालमत्ता चोरी झालेली आहे किती रुपयांचा अपहार झालेला आहे आणि जळगावकरांचा किती कोटी रुपयांचा तोटा किंवा चोरी झालेली आहे हे महानगरपालिका प्रशासनाने समोर येऊन जळगावच्या जनतेसमोर मांडलं पाहिजे पोलिस यंत्रणा आणि मनपा प्रशासनाने कुठंही कोणत्याही प्रलोभनाला बळी न करता या भंगारचोर प्रवृत्तीला समोर आणलं पाहिजे जळगाव महानगरच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते आदरणीय राजू मामा भोडे यांच्या मार्गदर्शनात आणि आमच्या नेत्या जिल्हाध्यक्ष आदरणीय उज्ज्वलताई बेंडाळे यांच्या मार्गदर्शनात सर्व प्रमुख पदाधिकारी आणि नगर माजी नगरसेवक बंधू भगिनींच्या नेतृत्वामध्ये आम्ही या भंगार चोर प्रवृत्तीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि माननीय पोलीस अधीक्षकांना अशी विनंती होता आवाहन करतो की या भंगारचोरांना तातडीने अटक केली पाहिजे याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सर्व दोषी समोर आले पाहिजेत जळगावकर जनतेचे सहा लाख जळगावकर जनतेचे देई कोणी दोषी आहेत ते दोषी जळगावकर जनतेच्या समोर आले पाहिजे अशी आमची मागणी आहे